नमस्ते. आज आपण रोजच्या स्वयंपाकात वापरल्या जाणाऱ्या मसाल्यांची इंग्लिश नावे शिकणार आहोत. हा छोटा व्हिडिओ तुमचं वोकॅबलरी पक्क करेल. चला, let's begin. हळद, टर्मरिक. लाल तिखट, रेड चिली पावडर. धने, कोरिअँडर सीड्स. जिरे, क्युमिन सीड्स. मोहरी, मस्टर्ड सीड्स. कस्तुरी मेथी, ड्राय फेनुग्रिक सीड्स. मेथी, फेनुग्रिक सीड्स. लवंग, क्लोव्स. दालचिनी, सिनेमन. वेलची, कार्डमम. मोठी वेलची, ब्लॅक कार्डमम. मिरी, ब्लॅक पेपर. तमालपत्र, बे लीफ. ओवा, कॅरम सीड्स किंवा अजवाईन. तीळ, सेसमे सीड्स. खसखस, पॉपी सीड्स. जायफळ, नटमेग. कढीपत्ता, करी लीव्स. हिंग, असफोएटिबा. साखर, शुगर. मीठ, साल्ट.